आज दिनांक रोजी माझा हे दुसरा दिवस चालू आहे आमरण उपोषणाचा. आमरण उपोषण यासाठी करण्यात आले आहे की मी सातत्याने कित्येक वर्षापासून शासन प्रशासनाला, विविध विभागांना पत्रव्यवहार करत असून सुद्धा माझ्या कोणत्याही पत्रव्यवहाराची दाद संबंधित शासन प्रशासनाने घेतलेली नाही, कोणत्याही विभागाने घेतलेली नाही. तो पाठपुरावा करत असताना देखील आमच्याबरोबर बैठकीमध्ये वेगळं बोलतात आणि आमच्या पाठून वेगळ्या गोष्टी करतात. आम्ही त्यांना सांगितलं की शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओ शूटिंग काढून द्या आम्हाला, कारण हा जो विषय आहे हा पब्लिक विषय असल्यामुळे हा रेकॉर्डवर आला पाहिजे. आणि हायकोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे की पब्लिक कार्यालयात, शासकीय कार्यालयात शूटिंग करणे, फोटो काढणे हा कोणत्याही प्रकारचा गुन्हा नसताना पण आपला मनमानी कारभार करत अधिकारी व्हिडिओ शूटिंग, फोटो काढून देत नाही का? कर नाही तर डर कशाला पाहिजे त्यांना? जे तुम्ही बोलतात तेच तुम्ही लेखी दिलं पाहिजे आम्हाला. आज तुमची भूमिका बदलल्यामुळं मला ह्या ठिकाणी 3/2/2026 पासून आमरण उपोषणाला बसावे लागले आहे. माझ्या ज्या दोन मागण्या आहेत त्या कॉन्स्टिट्युशनली मागण्या आहेत, अनकॉन्स्टिट्युशनली नाही. मी जे मागतोय ते संविधानिक आहे. त्याचा संविधानिक यासाठी की पहिली जी मागणी आहे ती चेंबूर नाका बस थांब्याला मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतीगृह हेच नाव देण्यात यावं. त्याचे काही ऐतिहासिक पुरावे तुम्हाला सांगतो, संदर्भ देतो. मातोश्री रमाबाई प्रसूतीगृह हे 150 ते 200 वर्षापूर्वीची वास्तू आहे, हॉस्पिटल आहे आणि ते 150 ते 200 वर्षापूर्वीचं असल्यामुळे या शेजारी असणाऱ्या बसस्टॉपला मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतीगृह हेच नाव देण्यात यावं, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रसूतीगृहाच्या आवारात मातोश्री रमाई आंबेडकरांचा पुतळा उभारण्यात यावा. ही पण इतिहास पुराव्याच्या आधारावरती मागणी आहे, कारण ते नावच, ज्या हॉस्पिटलचं नावच माता रमाई आहे, तर पुतळा उभारण्याची हरकत कुणाला पाहिजे? पण ते हरकत नाही तर शासनाचा जो निर्णय आहे, शासनाने निर्णय दिलेला आहे की थोर पुरुषांच्या, महामानवांच्या, महानायकांच्या पुतळ्याची परवानगी ना हरकत देण्यात यावी. असं असताना देखील शासन निर्णयाला केराची टोपली हे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी दाखवत आहे. का दाखवत आहे? तर त्याचं उत्तर त्याने त्या शासन प्रशासनाने मला देण्यात यावं. तुम्हाला जनता ही मालक वाटत नाही का? तुम्ही स्वतःला मालक समजायला लागले का? तुम्ही एक पब्लिक सर्वंट आहात, जनते टॅक्स म्हणून पगार घेतात. त्यामुळे आम्ही जे बोलतो ते जर चुकीचं असेल, बेकायदेशीर असेल, असंवैधानिक असेल तर तुम्ही बस आम्हाला स्पष्ट सांगितले पाहिजे. परंतु तुम्ही असं न करता तुम्ही आम्हालाच धारेवर धरत आहात. आमची मागणी ही सातत्याने पोलिसांनाही पटलेली मागणी आहे की बरोबर आहे, तिथे ऐतिहासिक संदर्भ आहे, दिला पाहिजे. पण ही दुटप्पी भूमिका ही शासन प्रशासन का वापरत आहे? आज मी जे आपला सवाल करत आहे तो आर्टिकल 19चा भाग आहे, फ्रीडम ऑफ आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन. आपणही पत्रकारिता करत आहात, ती पण एक आर्टिकल 19नुसार करतात. त्यामुळे आपल्याला जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मी पुरेपूर फायदा घेणार आहे. मला बोलण्यास कोणाची बंदी नसणार आहे. मी माझे अधिकार, हक्क अधिकार हे संविधानाच्या दायरेमध्ये राहून करत आहे. कोणत्याही प्रकारचा कायद्याचं उल्लंघन करत नाही, कोणत्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था विस्कळू देत नाही. त्यामुळे मी शांततेच्या मार्गाने या ठिकाणी बसलो आहे. जोपर्यंत शासन प्रशासन माझ्या मागण्या पूर्ण करणार नाही, मान्य करणार नाही, तोपर्यंत अविरत हे आमरण उपोषण सुरूच राहणार आहे. जर तरीसुद्धा शासन प्रशासनाने माझ्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर नाईलाज असतो मला याच उपोषण स्थळातून तारीख डिक्लेअर करून चेंबूर नाका सिग्नल स्वामी विवेकानंद चौक येथे आत्मदहन करावे लागणार आहे. हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. मी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेईल. त्याचं कारण असं आहे की ज्या माता रमाईने आपले 4 मुलं गमावले, आपला संसार विस्कळीत घालवला, त्या माता रमाईने बाबासाहेबांना कोणत्याही प्रकारची हट्ट केली नाही. म्हणून हा 9 कोटी समाज आज भारतामध्ये ताकदीने उभा आहे, जो स्थिर माझं जीवन जगत आहे, जो स्वाभिमानी जीवन जगत आहे. आणि हे जर आम्हाला स्वाभिमानी जीवन जगायचं, मायेसाठी जगायचं असेल तर आम्हाला आमच्या जीवाची कुर्बानी द्यावी लागली तर चालेल. वेळ प्रसंगी आम्ही प्राणाची आहुती देईल आणि देणारच आहे मी. माझ्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर मी स्वतः चेंबूर नाका सिग्नल स्वामी विवेकानंद चौक येथे स्वतःला पेटवून घेणार म्हणजे घेणार. शासन.